नमस्कार मंडळी, झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. शिवा या मालिकेत सध्या सीताई आणि शिवा या सासू सुनेची जोडी एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. अशातच या मालिकेत दोन अभिनेत्रींची एंट्री होणार आहे. तर काही दिवसापूर्वीच सुख म्हणजे नक्की काय असतं त्या स्टार प्रवाह लोकप्रिय मालिकेने निरोप घेतला. या मालिकेतील कलाकार सध्या वेगवेगळ्या मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत. अशातच आता या मालिकेत माई हे पात्र साकारणारी अभिनेत्री वर्षा उसगावकर यांची शिवा या मालिकेत एंट्री होणार आहे. वर्षा उसगावकर यांच्यासोबत या मालिकेत प्रसिद्ध व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आणि मराठी अभिनेत्री मेघना एरंडे ही सुद्धा या मालिकेत झळकणार आहे. या दोघीही या मालिकेत सीताईची मैत्रीण कावेरी आणि राणीची भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर सीताईंच्या मैत्रिणीची एंट्री या मालिकेत झाल्यानंतर शिवा या मालिकेत आता पुढे कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत त्यांनी ब्रेक घेऊन बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये त्या झळकल्या होत्या. बिग बॉसच्या पाचव्या पर्वातील त्यांच्या खेळाने त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली होती. तर शिवा या लोकप्रिय मालिकेत दोन प्रमुख अभिनेत्रींची एंट्री होणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं, यासोबतच शिवा ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.